नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बाजारभावाची नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपणास मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे काटोल येथे अवकालेले नऊ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मालेगाव येथे अवकालेले दोन क्विंटल जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे नव्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मूर्तिजापूर येथे जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती शेगाव येथे अवकालेले एक क्विंटल जास्तीत दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरही सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती बाबुळगाव येथे अवकालेले एकशे पंच्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे वीस रुपये क्विंटल आणि जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती राजुरा बाज वरुड राजुरा बाजार येथे अवकालेले चार क्विंटल कमीचा दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे ब्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर.